कुठून आलात?
मी नारायणगाववरून आलो.
नारायणगाव.
हां.
बरं, काय काय आपण विकता आता या ठिकाणी?
दादा, माझ्याकडे कांदा आहे, बटाटा असतो, बटाटा संपला, आलं आहे, लिंबू आहे, परत
बर. आता जर या ठिकाणी बघितलं तर हे सगळे यांचे जे जे काय विक्रीसाठी आणलेले आहेत शेतमाल ते आहे. तर याचा मला थोडासा रेट सांगा, तुम्ही काय काय रेट नाही.
आलं 50 रुपये पाव, कांदे 50 रुपये किलो, परत बाजरी आहे 50 रुपये किलो, बाजरी पीठ आहे 80 रुपये किलो, विड्याची पानं 20 रुपये, तूर डाळ आहे 220 रुपये, तीळ आहे 60 रुपये, पीठ आहे, डाळीचं पीठ आहे 85 रुपये आणि गूळ आहे माझा स्वतःचा.
कसे आहेत? हा. आणि गूळ तुम्ही स्वतः बनवता?
हो, स्वतः बनवतो.
बरं, आणि तो काय रेटने चालू?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो.
किलो.
बरं, हे सगळं विषमुक्त पद्धतीने तुम्ही स्वतः शेतामध्ये हे सगळं,
100%, 100. स्वतः माझ्या हे माझं सगळं माझ्या शेतातलं.
कुठलंही रसायन वापरत नाही?
नाही, अजिबात नाही.
पण मला एक सांगा, हे तुम्ही पिकवता आणि तुम्ही थेट ग्राहकांना विक्री करता, त्याचा फायदा तुम्हाला होतो?
हो, 100%. कारण काय माहिती आहे,
नॉर्मल मार्केटमध्ये एवढा दर मिळाला असता का?
नसतं मिळालं, नसतं मिळालं. कारण आज आम्ही खुरपणीलाच एवढा खर्च करतोय, तणनाशक मारत नाही याच्यावर 100%.
घ्या घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
तो खूप तेच महत्त्वाचं आहे आमच्या दृष्टीने. खूप खर्च करतो याच्यावर, तो खर्च याच्यातनं.
बरं, इथं तुम्ही जो रेट सांगितला, इथं बार्गेनिंग केलं जातं ग्राहक?
No bargaining, no bargaining.
No bargaining, direct rate.
वर्षाचे रेट ठरवलं जातं ॲडमिनिस्ट्रेशन.